असे फायनल साठी विनंती आहे, गाड्या झुपून सज्ज राहायचा. ही किती नंबर कोणाचे? नाव काय विचार?
नाव काय? किरवे किरवे किरवे
किरवे. सुनीता किरवे फायनल साठी सुटला. सुंदर असा सास पोहतोय राजा सर्जाची गाडी पोहते. कोण करतोय अंगठीचा मानकरी? सिद्धू गोपाळचं कौशल्य आहे, परंतु पुन्हा एकदा खड्ड्यात पडला. बैला धरण्याचा प्रयत्न करा.
गाडी बाद.
गाडी बाद झाली. गणेश गणेश कोळपटे, हो गणेश कोळपटे.
बांधताय काय? पुढचं कोण बांधताय? ए, पुढचं कोण बांधताय काय जोडी?
ही द्वारकानाथ पांडुरंग. सुंदर अशी गाडी मैदानात आली. द्वारकानाथ पांडुरंगवाने कुरचुमकरांचा उजवीला मोठ्या मैदानात आला आणि त्याच्या जोडीला शंभू आला उजवीला आणि त्याच्या जोडीला डावीला मोठ्या मैदानात आला. ज्या बैलानं छकड्याला सलग 7 मैदानात एक नंबरचा मान पटकावला होता, असा सास पडण्यासाठी सज्ज. उजवीला शंभू आणि डावीला मोठ्या आणि ह्या अंगाने लढत होतो. सुंदर असा परतावा झाला आणि गाडी परतीच्या प्रवासाला पोहोचले. सुंदर अशी गाडी पळते शंभू आणि मोठ्याची गाडी, अतिशय सुंदर.
किती झाले रे? 1794.
1794. किती नंबर आहे रे? हे नाव काय? वेळ वेळ वेळ.
गाडी नंबर बाबा शेठ.
आई जुगाई प्रसन्न वेळ 6 नंबरची गाडी.
बाबा शेठ गाडी नंबर.
सुटला. सुंदर असा फेरा हे वेळ वेळ.
वेळवाल्यांची.
सुंदर असा शुभम कमळेचं परतान झालं आणि गाडी पुन्हा परतीच्या प्रवासाला अतिशय सुंदर अशी लढत देते. फायनल साठी अंगठीचा मानकरी. हो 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 हो.
18-6, 18 सेकंद 6.
लक्षात घ्या, परतानावरती अलीकडच्या झेंड्याच्या बाजूला खड्डा आहे त्या.
18-6.
सुटला या मैदानातला फायनलचा एक 3 नंबरचा सास पळतो. डावीला सावकार, उजवीला लाडक्या. थोडीशी गती कमी झाली परंतु गाडीनं परतान घेतलं आणि विळाचा कस पडायला लागला. सुंदर असा जोड पळतो, लाडक्या आणि सावकारची गाडी.
गाडी नंबर 3 काय?
गाडी नंबर 3 18 62, 18 62 ना 65, 18 65, 65.
अरे गाडी किती नंबर आहे?
एक नंबर.
सुंदर अशी गाडी मैदानात आली. सुटला या मैदानातला सुंदर असा फेरा पडण्यासाठी सज्ज मिलिंद उर्फ बाबासाहेब गांधी वेरवलीकरांचा घरचा सास पळतो. डावीला नंद्या आणि उजवीला तुफान आहे, परंतु ड्रायव्हरच्या हातातून गाडी सुटली. गाडी धरा. शिस्तात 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 शिस्तात. बाद घ्या गाडी, बाद घ्या. चला पुढच्या बैलगाडीवाले घेऊ द्या.
प्रशांत.
हॅलो, स्पर्धकांनी लक्षात घ्या, मंडळाचा निर्णय हा अंतिम राहील. मंडळाच्या निर्णयामध्ये कोणी बदल करायचा नाही.
गाडी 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 नंबर किती?
बाबासाहेब पुढची गाडी मैदानात घेऊ द्या.
एक गाडी पुढची येऊ दे. किती नंबर आहे बाबू? किती नंबर? नाव काय, नाव काय सांग फक्त.
या मैदानातला 2 नंबरचा फेरा सुटण्यासाठी सज्ज होतोय. स्वयंभू मराठी चरवेलीकरांची गाडी मैदानात आली. उजवीला बैल मैदानात आला पक्ष आणि त्याच्यासोबत डावीला बैल मैदानात आला.
गाडी नंबर.
सोयब मराठी.
बाबा शेठ, गाडी नंबर.
2 नंबर, 2 नंबर.
पाठी घे रे, पाठी घे, पाठी घे परच्या, पाठी घे गाडी.
उजवीला बाई पक्ष आणि डावीला बैजा मैदानात आला आणि सुटला या मैदानातला दोन पोचो फायनल साठी. अतिशय सुंदर अशी गाडी पळण्यासाठी सज्ज. पक्षाबरोबर बैजाचा फेरा अतिशय सुंदर असा परतान झाला. शिंग अडकलं तरी बैल पळतो. सावकाश. हो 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 हो. टायमिंग सांगा.
16.84.
16 सेकंद आणि 84.
84.
16.84 ना?
16.84.
ठीक आहे, चला. पुढच्या बैलगाडी मला गाडी उद्या.
जय सांबा पाटगाव.
जय सांबा प्रसन्न पाडगाव, 10 नंबरचा फेरा. 10 घ्या तिथं. हा, जय सांबा प्रसन्न पाडगाव. बादल आणि थैमा. 8 नंबर थांबा की जरा बघूया. अनिल झुकम डबल. आतापर्यंत किती टायमिंग झाले? 16.87 का? सुटला. या मैदानातला 10 नंबरचा फेरा पळतो जय सांबा प्रसन्न पाडगावकरांचा घरचा साज. डावीला बादल आणि उजवीला सैतान. सुंदर असं पडतान झालं आणि सिद्धूचा तास पडायला लागला. कोण करतोय फायनलचा कुलरचा मान करेल लढत. अतिशय सुंदर सिद्धू गोपाळचं कौशल्य.
17.6, 17.6.
17.6.
गावठी झाल्या ना?
गावठी गटातले कोण राहिले असेल पण 7 पळाली काय?
नाही, 3 नंबर पळणार आहे. 8 नंबर अनिल झुकाल दाभोळे काड्या काय 9 नंबरला आहे रे ती. सहदेव शंकर इंदुरकर हर्दखळे. हा 9 नंबर, 9 नंबर, 9 नंबर, 9 सुटला या मैदानातला. सुंदर अशी गाडी पळण्यासाठी सज्ज. हा? 3 नंबरची गाडी पळणार. सुंदर असा सास पळतोय सहदेव इंदुरकर हर्दखळे यांचा राजानी चंदर, परंतु गती अतिशय स्लो झाली आणि ड्रायव्हर देखील पडला.
गाडी बाद आहे.
गाडी बाद आहे. 9 नंबर
गाडी बाद काय?
बाद बाद बाद.
चला पुढचे गावठी गटातले फायनलच्या बैलगाडीवाले.
7 नंबर, 7 नंबर,
7 नंबर. हा बाबा गुरव मार्लेश्वर 7 नंबर सुटला. या मैदानातला 7 नंबरचा फेरा फायनलसाठी पोहोचतोय बाबा गुरव मार्लेश्वरकरांचा लाडक्या आणि सोन्या. सुंदर असं ड्रायव्हिंग चालू आहे प्रशांतचं. कोण करतोय प्रथम क्रमांकाचा फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर.
1775.
1775.
1775.
6 नंबर, 6
6 नंबर. चला 6 नंबरसाठी प्रवीण माने कुंभारखणी, बाळा आणि चंदर सिद्धू गोपाळ सुटला. या मैदानातला 6 नंबरचा फायनलचा फेरा पळतोय. सुंदर अशी गाडी पळायला सज्ज झाली. बाळा आणि चंदरची गाडी कुंभारखणीवालांचा साधा उजवीला बाळा आणि डावीला चंदर. सुंदर अशी लढत चालू आहे आणि मागा सिद्धू गोपाळ.
1844.
1844. निवे 5ला सोमेश्वर मानेश्वर प्रसन्न अंगवडी. ज्या गाड्या झुकलेल्या त्यांना विनंती आहे, गाड्या पुढे येऊ द्या.
ते पाठी घे, देवा पाठी घे.
किती नंबर? हा ही 2 नंबरला नवलाई देवी प्रसन्न गव्हाणे. दोन नंबरचे. हा सुंदर असा सास फायनलसाठी पोहोचतोय आई नवलाई प्रसन्न गव्हाणेकरांचा दौलत आणि पांडू मुन्ना गुरव आरवलीकर. हा बोला काय म्हणता?
20-19.
20-19.
20-19.
3 नंबर.
अंगठीसाठी गावठी गट.
1687. 1687.